सिन्नर तालुक्यातील मिरगाव येथे कपडे धुण्याचा सोडा व आरोग्यास घातक रासायनिक पावडरच्या सहाय्याने भेसळयुक्त दूध बनवणाऱ्या डेअरीचा पर्दाफाश स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं केलाय. शनिवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी झालेल्या कारवाईत सुमारे 11 लाख रुपये किमतीचे भेसळ साहित्य व या प्रकरणी तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिन्नर तालुक्यातील मिरगाव शिवारात असलेल्या ओम सद्गुरू दूध संकलन केंद्रात भेसळयुक्त दूध बनवणारे रॅकेट कार्यरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली होती. ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अप्पर अधीक्षक माधुरी कांगणे यांना याबाबत सूचित करीत शनिवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी त्यांनी आपल्या विशेष पथकासह सापळा रचून छापा टाकला. त्यावेळी त्यांना या ठिकाणी मिल्क पावडर, कॉस्टिक सोडा यापासून भेसळयुक्त दूध तयार करण्यात येत होते. डेअरी चालक संतोष विठ्ठल हिंगे व प्रकाश विठ्ठल हिंगे यांना रंगेहात पकडण्यात आले. या ठिकाणी पंचासमक्ष झडती घेतल्यावर मिल्की मिस्ट नावाची रासायनिक पावडर व कपडे धुण्यासाठी वापरला जाणारा कास्टिक सोडा आढळून आला. त्यांच्या घराची तपासणी केली असता तेथेही रसायनांचा साठा लपवून ठेवला असल्याचे उघड झाले. सदर डेअरीत वरील रसायनांचा पुरवठा करणाऱ्या हेमंत श्रीहरी पवार राहणार उजनी यांच्या घरीही छापा टाकला असता तेथील गोदामातून 11 लाख रुपये किमतीच्या 300 गोण्या मिल्क पावडर व 7 गोणी कास्टिक सोडा जप्त करण्यात आला. या प्रकरणी तिघांवरही वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, सहाय्यक निरीक्षक प्रल्हाद गीते, शांताराम नाठे, दीपक आहिरे, विनोद टिळे, गिरीश बागुल, अनुपम जाधव, मेघराज जाधव, किशोर बोडके, साईनाथ सांगळे, भगवान काकड, सविता फुलकर, चालक हेमंत वाघ आदींनी कारवाई केली. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.